आपण समर स्पेशल असं एक प्रॉडक्ट घेऊन, मोठी माणसं असून जर आपल्याला जर इतर कपड्यांचा त्रास होऊ शकतो तर त्या बाळांची तर स्किन एकदम सेन्सिटिव्ह. लहान बाळाची पॅन्ट अजिबात रडणार, सॉफ्ट कॉटन आहे, कुठेही बाळाला त्रास, वेगळी शू पॅन्ट, लुकच खूप गोड. आता खूप कडाक्याचं ऊन सुरू आहे आणि लहान बाळांना जर आपल्याला बाहेर घेऊन जायचं असेल तर अशा प्रकारचं बेबी बीब असतं की त्या बेबी बीबवर पडेल, जेणेकरून त्याचे कपडे खराब होणार. त्यामध्ये एक सोल्युशन असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला लहान बाळाला पॅन्ट घालायची गरज, बेबी फ्रेंडली हा फ्रॉक, असा हा रॉम्पर, हा बघा हा बेबी बेड आहे, छान मऊ मऊ असं हे बेबी बेड. बेबी गर्ल्ससाठी सुद्धा बेबी फ्रॉक्स आणलेले आहेत. हे बघा 100% ओरिजिनल असे हे cotton organic product. Contact number आहे की बाळ का रडतो पण रॅश न होणारा कपडो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao व्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं बॉर्न बेबी क्लॉथ्स या ब्रँडमध्ये. तर आज आपण नवीन ब्रँड एक्सप्लोअर करणार आहोत. नवीन म्हणजे जुनाच आहे आपला, 3 वर्ष झालेली आहेत ह्या ब्रँडला. तर आज आपण समर स्पेशल असं एक प्रॉडक्ट घेऊन आलेलो आहोत की जेणेकरून ह्या सीझनसाठी लहान बाळं तर नक्कीच खुश होते. म्हणजे आपण मोठी जी मंडळी आहेत ती ह्या एवढ्या उन्हामध्ये कॉटनच प्रेफर करतात. तर मग आपण मोठी माणसं असून जर आपल्याला जर इतर कपड्यांचा त्रास होऊ शकतो तर त्या बाळांची तर स्किन एकदम सेन्सिटिव्ह असते. मग त्या बाळांना तर पहिले आपल्याला प्रेफर करायला हवे प्युअर ऑर्गॅनिक कॉटनचे कपडे, जेणेकरून ते बाळ अजिबात चिडणार नाही, इरिटेट होणार नाही, रडणार नाही आणि असं आहे त्या कपड्यांमध्येच तो छान आनंदी खेळू शकतो. असे आपले हे फ्रेंडली लहान बाळांसाठी कॉटनचे म्हणजेच ऑर्गॅनिक कॉटनचे कपडे आपण घेऊन आलेलो आहोत. त्यातले काही कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काही फोटोग्राफ्स पण दाखवेल. आणि इन केस तुम्हाला व्हिडिओ बघताना एखादा क्लॉथ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून मला तुम्ही शेअर करू शकतात आणि माझा नंबर जो आहे तो मी तुम्हाला लास्टला देईलच, जेणेकरून तुम्हाला ओव्हरऑल सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला तो नंबर शेवटी मिळून जाईल. त्यामुळे आता मी तुम्हाला एक एक छान छान असे लहान बाळांचे कपडे दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते न्यू कलेक्शन छान दिसेल, बघायला मिळेल आणि घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू पण शकता. त्यामुळे let's go. तर फर्स्ट प्रोडक्ट आहे ते लहान बाळाची पॅन्टी, जी इतकी गोड आहे, एकदम अशी सॉफ्ट प्युअर कॉटनची आहे. लहान बाळ ही पॅन्ट घातल्यावर अजिबात रडणार नाही, नाहीतर लहान बाळांना पॅन्ट बघून 10 फूट पळायचं असतं आईपासून. ह्या पॅन्टची जी खासियत अशी आहे की ह्या पॅन्टचा जो हा पोर्शन आहे, बॅक अँड फ्रंट हा जो आहे हा पूर्ण असा थिक आहे, एकदम असं स्किन फ्रेंडली म्हणतो ना आपण, तशी ही पॅन्ट आहे. जर कोणालाही हवी असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नेक्स्ट प्रॉडक्ट आहे बेबी पॅन्ट.
हे बघा, इतकं छान पॉमपॉमची जे आहे बॉल्स ते इथे असे लावलेले आहे छान, त्याच्यामुळे ह्या पॅन्टला खूपच असं अट्रॅक्टिव्ह लुक आलेला आहे. 0 ते 3 महिने म्हणजे 3 महिन्यापर्यंतच्या लहान बाळाला सहज ही पॅन्ट होऊन जाईल आणि एकदम सॉफ्ट कॉटन आहे, कुठेही बाळाला त्रास होणार नाहीये. एकदम स्किन फ्रेंडली म्हणतो ना आपण, असा हा प्युअर ऑर्गॅनिक कॉटनचा कपडा आहे. त्याच्यामुळे ही एक पॅन्ट छान अशी आहे, गोड अशी. तुम्हाला मी कलर्स दाखवते. हे बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, परत हा व्हाईट असा आहे बेसला आणि त्याच्यावर छान असे झाडांचे असे पानांची डिझाईन केलेली आहे. हे सुद्धा छान कलर आहे, हा पण एक छान कलर आहे. खूप डिझाईन असल्यामुळे मी सगळे ओपन नाही करू शकत आहे, हे बघा, पण मी तुम्हाला फोटोग्राफ्स नक्कीच शेअर करेन. हा पण एक छान पॅटर्न आहे, हा पण एक छान असा प्रिंटवाला आहे छान. हे बघा, अजून शू पॅन्ट मध्ये वेगळा प्रकार आहे, तो एक तुम्हाला दाखवते मी. ही एक वेगळी शू पॅन्ट आहे, हे बघा, त्याच्यावर फ्रंट जे त्याचे पाय असणार आहेत, पायाचे जे बोटं असणार आहेत, ही त्या ह्याच्यामध्ये जातील आणि त्याच्यामुळे त्या बाळाचं लुकच खूप गोड दिसेल. जी क्यूट अशी शू पॅन्ट आहे जी बाळांना घातल्यावर खूपच सुंदर आपला गोंडस बाळ दिसेल. तर अशी पॅन्ट आपल्याकडे आहे. साधारण ही पॅन्ट ही 3 महिने ते 2 वर्षापर्यंतच्या बाळांचे आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. त्यामुळे जर कोणाला गिफ्टसाठी हवं असेल, बर्थडेसाठी हवं असेल, कोणाचं बारसं असेल त्याच्यासाठी तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर खूप हे छान पर्याय आहेत की तुम्ही हे भेट म्हणून देऊ शकता. तर यामध्ये सुद्धा भरपूर कलर्स आहेत जे तुम्हाला मी दाखवते. हा एक क्यूट असा बेबी पिंक कलर आहे, परत ग्रे कलर आहे, हा ग्रे कलर आहे. तुम्हाला स्काय ब्ल्यू कलर दाखवलाय तो पण आहे ह्यामध्ये, बेबी पिंक कलर आहे ह्यामध्ये आणि एक गोड असा पूर्ण व्हाईट आहे. अशा प्रकारे 4 आपल्याकडे कलरचे शू पॅन्ट्स अवेलेबल आहेत. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही कॉल करा. आता लहान बाळाचे डायपर झाले, परत बेबी पॅन्ट झाले, शू पॅन्ट झाले, तर आता नेक्स्ट आहे टोपी. जे आता खूप कडाक्याचं ऊन सुरू आहे आणि लहान बाळांना जर आपल्याला बाहेर घेऊन जायचं असेल भर उन्हात, कानाला हवा लागू नये किंवा डोक्याला ऊन लागू नये म्हणून आपण ही छान अशी टोपी घेऊन आलेलो आहोत. तर ह्या टोपीमध्ये पण आपल्याकडे खूप छान छान कलर्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही एक छान अशी फ्लावर प्रिंट अशी ही टोपी आहे. हा एक कलर आहे, ही व्हाईट मध्ये आहे, हा थोडासा असा वेगळा पॅटर्न आहे, ही एक वेगळी प्रिंट आहे. तर अशा हा छान गोड टोपी आहे. नेक्स्ट आहे की लहान बाळाला जेव्हा आपण भरवतो त्याने मान धरलेली नसते, त्याच्यामुळे त्याचं सगळं जे तोंडातलं जे जे खाणं असतं ते सगळं त्याच्या अंगावर सांडतं. तर ते सांडलं की त्याचे कपडे बदलावे लागतात आणि ते वारंवार फिडिंग होतं त्या बाळाला आणि सारखं सारखं मध्ये कपडे बदलावे लागतात. तर ते होऊ नये म्हणून आम्ही अजून एक प्रोडक्ट आणलेलं आहे, ते आहे बेबी बीप, जे असं आहे. हे अशा प्रकारचं बेबी बीप असणार आहे. म्हणजे साधारण त्याच्या गळ्याशी तुम्ही ते पॅक करू शकता, म्हणजे तो काही खाल्लं की त्या बेबी बीपवर पडेल, जेणेकरून त्याचे कपडे खराब होणार नाही. तर हे असे छान असं गळ्याशी बांधलं की हे असं मागून लॉक करायचं. तर हे छान असं बेबी बीप आहे. खूप छान युजफुल प्रोडक्ट आहे बाळांसाठी आणि आईसाठी सुद्धा, कारण की बाळाचे कपडे खराब झाल्यावर बाळापेक्षा आईला तो त्रास असतो, म्हणून तो वाचण्यासाठी हे छान असं बेबी बीप आहे की तुम्ही दिवसभरात एकदा वापरून तुम्ही रात्रीचे किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वॉश करून परत रियूज करू शकता. तर ह्यामध्ये छान छान अशा प्रिंट्स आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवते. एक छान अशी गोल्ड प्रिंट आहे, हे एक छान आहे I love you म्हणून. अशा 3-4 प्रिंट आपल्याकडे असणार आहे. आता नेक्स्ट प्रोडक्ट आहे हाफ रॉम्पर, जे तुम्हाला मी दाखवत आहे आता. हे बघा, म्हणजे ह्यामध्ये एक सोल्युशन असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला लहान बाळाला पॅन्ट घालायची गरज नाहीये, ती पॅन्ट अटॅच असं आहे. तर हे शॉर्ट असं गोड असं हाफ रॉम्पर आहे, फुल हँडवालं, आणि त्याच्यावर क्यूट असे ॲनिमल्सची प्रिंट आहे. हे बघा. आणि हे घालायचं कसं बाळांना ना, खाली जे आहे ना ते ओपन होतं खालची साईड, म्हणजे हुक्स ते बटन जे आहे ते तुम्ही काढू शकता, जेणेकरून तुम्हाला जर डायपर घालायचं असेल बाळाला तर तुम्ही बाळाला डायपर घालू शकता. म्हणजे अगदी सेफ आहे आणि अगदी बेबी फ्रेंडली असं हे हाफ रॉम्पर आहे. त्याच्यामध्ये काही डिझाईन्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ही एक डिझाईन आहे, छान अशी प्रिंट. ही पण एक गोड अशी डिझाईन आहे आणि हे सिंपल असं व्हाईट बेस आहे आणि छान अशी ग्रेइश अशी प्रिंट आहे. तर असे छान हे हाफ रॉम्पर्स आहेत आणि खूप गोड आहेत, खूप सॉफ्ट कॉटन आहे, त्याच्यामुळे बाळाला अजिबात त्रास होणार नाहीये. तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघा. हाफ रॉम्परमध्ये आपण अगोदरचा जो प्रोडक्ट दाखवला तो फुल हाताचा होता लहान बाळांचा, आता आपण शॉर्ट हाताचा पण दाखवणार आहोत. हे बघा, जे अगदीच बेबी फ्रेंडली हाफ रॉम्पर आहे, अगदी छोटेसे हात आहे. असा हा छान सॉफ्ट कपडा आहे लहान बाळांसाठी. ह्यामध्येही तुम्हाला मी डिझाईन दाखवते. हे बघा, एकदमच असं समर स्पेशल असे हाफ रॉम्पर्स आहेत. ह्याची प्रिंट पण एकदम अशी नाजूक आणि अशी एकदम लाईट कलरमध्ये आहे. हे पण एक व्हाईट बेस आहे आणि ग्रेइश असं कॅटचं प्रिंट आहे ह्यावर. अजून पण तुम्हाला मी हाफ रॉम्परचे डिझाईन्स दाखवते. ही पण अशी एक छान गोड प्रिंट आहे, कलरफुल.
हाफ रॉम्पर झाले, आता फुल रॉम्पर मध्ये आपण एक डिझाईन बघूयात. तर हे बघा, छान गोड असा हा फुल असा हा रॉम्पर आहे. छान अशी डायनासोरची प्रिंट आहे आणि एकदमच असं गोंडस असं डिझाईन असलेलं हे फुल रॉम्पर आहे. ह्यामध्ये अजून 3-4 डिझाईन आहे, तर मी तुम्हाला दाखवते. ही एक प्रिंट आहे, हे पण एक फॅब्रिक कलर आहे आणि हे क्रीम कलर मध्ये आहे. आणि सगळे सॉफ्ट कॉटन मध्ये आहेत, एकदम असे मलमल म्हणतो नाही का आपण, मलमल फॅब्रिक, त्या टाईप मध्ये हे सगळे कपडे तुम्हाला मिळणार आहेत. बाळाला असं वॉर्म ठेवायचं असेल आंघोळ केल्यावर किंवा रात्री झोपताना पण त्याला जर अंगावर पांघरून घेत नसेल तर त्या बाळाला थोडं वॉर्म ठेवण्यासाठी आपण कॉटनचे कपडे वापरतो आपण. पूर्वी असंच असायचं की पूर्वी ह्या सगळा प्रकार नसायचा. तर पूर्वी कॉटनचे असे वापरते कपडे जे असतात, वापरून गेलेले किंवा असे जुने कपडे म्हणतो ना आपण प्युअर कॉटनचे, ते वापरायचे. तर आता हल्लीच्या पिढींना थोडं वेगळं नवीन नवीन काहीतरी हवं असतं आपल्या बाळांसाठी. तर असाच हा एक एकदम असं प्युअर असं मऊ असं हा बेबी बेड आपण घेऊन आलेलो आहोत की त्या बेबी बेडने बाळाला अगदीच जुन्या अशा आजीच्या कपड्यांची आठवण येईल, अशी ऊब मिळेल असा हा कपडा तो त्या बाळाला मिळतोय, ते पण नवीन स्वरूपात. हा बघा, हा बेबी बेड आहे. साधारण 1 वर्षापर्यंतचा बाळ किंवा एक 6 महिन्याचा बाळ आरामात ह्या बेबी बेडमध्ये राहू शकतो. त्याला ही इथून झीप आहे, हा पोर्शन पूर्ण ओपन होतो. ह्यामध्ये बाळाला असं ठेवायचं आणि मग परत इथून परत हे पॅक करायचं, असं हे पॅक करायचं. थोडंसं मोठं वाटत असेल तर हे थोडं असं बाळाच्या अप्पर साईडला असं फोल्ड करू शकता तुम्ही. असं हे छान मऊ मऊ असं हे बेबी बेड आहे. ह्यामध्ये अजून जम्बो साईज पण आहे आपल्याकडे आणि अजून ह्या साईज मध्ये अजून एक डिझाईन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे एक असं प्रिंट आहे, व्हाईट बेस आहे, असं व्हाईटच आहे, फक्त एक छोटे छोटे असे पॉइंट्स असे बुट्टी प्रिंट म्हणतो नाही का आपण, असे आहे. तर बेस पूर्ण व्हाईट मध्ये आहे. ही एक डिझाईन आहे आणि हा एक असा जम्बो बेबी बेड आहे. हे एवढं जे मोठं बेबी बेड जे आहे ते साधारण 2 ते 2.5 वर्षापर्यंतचे जे बाळं असतील त्यांना हे चालून जाईल. आता म्हणजे हेच बघा ना, साधारण हा माझ्या गुडघ्यापर्यंत लागतोय, म्हणजे माझ्या हाईटला जर मी असं उभं केलं तर साधारण हे गुडघ्यापर्यंत लागतं. म्हणजे एवढं बाळ तर नक्कीच बेबी बेडमध्ये राहू शकतो. एक 3-4 वर्षापर्यंतचं जे बाळ असेल ते आरामात ह्या बेबी बेडमध्ये राहू शकतो. इतकं छान आणि एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे उन्हाळा सोडलं, पावसाळा आणि हिवाळा असे हे 7-8 महिने आरामात हे आपलं बाळ ह्या बेबी बेडमध्ये छान झोपू शकतो, मस्त आनंदाने राहू शकतो. आता हे सगळे झाले आपले जनरल प्रोडक्ट्स. तर आता छोटे बेबी गर्ल्स असतात आणि त्या इतक्या गोड असतात, खास करून त्यांना जे कपडे घातलेले असतात त्यामुळे त्या बेबी गर्ल्स इतक्या गोड आणि गोंडस दिसतात. तर असेच आम्ही बेबी गर्ल्ससाठी सुद्धा बेबी फ्रॉक्स आणलेले आहेत आणि तेही एकदम असे एकदम सॉफ्ट आणि ऑर्गॅनिक कॉटनमध्ये. तर तुम्ही हे बघू शकता. हे बघा, फुल बीच स्टाईल आहे. म्हणजे तुम्हाला कुठे समुद्राच्या जवळ तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल आणि बेबी गर्लला घेऊन जायचं असेल तर तुम्ही हे नक्कीच हा फ्रॉक तुम्ही प्रेफर करा. खूप जास्त तुमच्या बाळाचं लुक उठून दिसेल. तर हे छान असं बेबी फ्रॉक आहे. साधारण हा फ्रॉक जे आहे तो 6 महिन्याच्या बाळाला होईल अशी ही साईज आहे. अजून एक प्रिंट आहे, हे गोड असं प्रिंट आहे की जे 3 ते 6 महिन्याच्या बाळाला सहज होऊ शकतो. ही पण एक छान प्रिंट आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण. तर साधारण हा एक 1-1.5 वर्षाच्या बेबी गर्लला होईल असा हा फ्रॉक आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या बाळांसाठी फ्रॉक्स हे खरेदी करा किंवा इतरही प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. हे आमचे सगळे प्रोडक्ट्स जे आहेत बेबी क्लॉथ्सचे ते सगळे 100% ओरिजिनल असे हे कॉटन ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत. जर कोणालाही हवं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8879953020. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात. टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. या दरम्यान तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बेबी क्लॉथ्सच्या प्रोडक्टची म्हणजे क्लॉथ्सची इन्क्वायरी करू शकतात. जर तुम्हाला लहान मुलांच्या कपड्यांचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकतात, कमेंट करू शकतात, सबस्क्राईब करू शकतात. जर तुमच्या कोणत्याही कुटुंबामध्ये एखादं लहान बाळ जन्माला आलं असेल किंवा 1-1.5 वर्षाचं असेल तर नक्कीच तुम्ही त्या पॅरेंट्सला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. नक्कीच त्यांच्या हा कामाचा व्हिडिओ असणार आहे आणि त्यांना खूप असे बेबी फ्रेंडली प्रोडक्ट्स त्यांना घेता येतील. कारण की हल्ली कॉटनच्या नावाखाली खूप असे मिक्स फॅब्रिक यूज केले जातात, मिक्स कपडा यूज केला जातो, त्यामुळे बाळाच्या स्किनला रॅशेस येतात आणि मग उगाचच बाळ रडत असतं आणि आपण खूप काळजी करतो की बाळ का रडतो. पण बेसिक हा जो प्रॉब्लेम आहे तो बेबीचा क्लॉथ आहे. तुम्ही जर हा क्लॉथ जर तुम्ही परफेक्ट चूज केला तर नक्कीच तुमच्या बाळाला दिवसभर तुम्ही आनंदी बघू शकतात, हसलेला बघू शकतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही बाळाची पहिले काळजी घ्या. आणि काळजी म्हणजे काय की त्याचं बेसिक म्हणजे त्याचं स्किनवर रॅश न होणारा कपडा, म्हणजे ऑर्गॅनिक, 100% ऑर्गॅनिक असा हा कॉटनचा कपडा तुम्ही हा सिलेक्ट केला पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच तुम्ही सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट हे करायला तर नक्कीच तुम्ही विसरू नका. असे छान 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 व्हिडिओज घेऊन येत जाईल. काही बाकीच्या गोष्टींमुळे थोडा वेळ लागतो व्हिडिओ यायला, पण नक्कीच मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल आणि आठवड्यातून ॲटलिस्ट एक व्हिडिओ तर नक्कीच तुमच्यासाठी मी घेऊन येईल. Thank you.